मंचर जवळचा जो खानदेशी मळा आहे तिथे आता त्या स्पॉट उभे आहे. तर काल नेमकी इथे घटना घडली का, बाबाजी खानदेशे हे शेतकरी आहेत, विकास दूध संस्थेचे माजी अध्यक्ष आहेत आणि स्थानिक सगळे शेतकरी आहेत, इथले स्थानिक शेतकरी आहेत. तर नेमकं बाबाजी खानदेशी काल पाणी भरत होते या उसालाच आणि उसाला पाणी भरत असताना त्यांना दोन म्हणजे बिबट्याची जोडी, बहुतेक ती नर्मदेच असावी अशी शक्यता आहे, एकदम 5-7 फुटाच्या अंतरावर दिसली. नेमकी काय झालं किंवा कशी घटना घडली ते त्यांच्याकडून समजून घेऊ. बोला बाबाजी शेठ, काय झालं?
काल आहे ना, पाणी बघण्यासाठी, खाली पाणी पोचलं का नाही बघण्यासाठी मी इथे आलो. तर आल्यानंतर मी काही लक्ष नव्हतं. अचानक शेजारच्या सरीत दोन बिबटे होते आणि ते माझ्या आवाजाने उठून ताडकनी असे उडाले आणि परत तिथं उभे राहिले आणि माझ्याकडे बघत होते.
म्हणजे नजरा नजर झाली.
नजरा झाली. तर मी आहे ना, मलाही काही सुधारलं नाही पहिलं. नंतर मी आहे ना हळूहळू हळू मागच्या बाजूला कांद्याच्या वावरात, सचिन खानदेशांचं वावर आहे, त्याच्यात गेलो. पण ते माझ्याकडे 10 ते 15 मिनिटं बघत उभं होतं, ते घाबरलं नाही अजिबात.
घाबरलं नाही. बरं, काय परिस्थिती झाली तुमची?
नाही.
म्हणजे प्रत्यक्ष ज्यावेळेस आतापर्यंत बिबटे तुम्ही पाहिले लांबून किंवा ऐकीव माहिती होती, पण प्रत्यक्ष काल कसा प्रसंग उभा राहिला?
हा हो. हा. ते आता जे जे बघन त्याला ते त्यावेळेस कळन. पण याच्यावर जे बघण्याची वेळ येण्यापेक्षा शासनाने याच्यावर काहीतरी उपाययोजना करावी अशी आम्हाला सर्वसाधारण नागरिकांना वाटते. हे प्राणी संग्रहालयाच्या वरती तरा झाली, रोज बिबटे दिसत आहे कोणाला कोणाला तरी.
आणखी काय काय प्राणी दिसतात?
लांडगे, मोरे आहे क्वचित काही दिसतोय कधीतरी. लांडगे, ते कोल्हे आणि तरस हे प्राणी प्रामुख्याने इथं दिसतात.
तर आता सध्या काय झालंय, ह्या परिसरात ऊस तोडणी बऱ्यापैकी सुरू आहे आणि ऊस तोडणी सुरू असल्यामुळं त्याला लपण नाही आणि त्याच्यामुळं सहज प्राणी दिसतात. परंतु आता काल जो प्रसंग होता, किती फुटा अंतरावर होतं?
एक 6, 7, 5, 4 ते 6 फुटाच्या अंतरावर जो होतं ते अचानक दिसल्यामुळं त्यांचीही गडबड झाली आणि माझी तर फार व्यवस्थित गडबड झाली.
व्यवस्थित झाली म्हणजे त्रेधा तिरपट झाली, म्हणजे अंगातलं पाणीच झालं अंगाचं.
हा हा झाली 100%. जावं 100% झालं.
तर त्यांनी जो प्रसंग सांगितला, एक 5-7 फुटाहून अचानकपणे म्हणजे ते सरीमध्ये पाणी, ऊसाची जो ऊस दिसतोय तर तो सरीमध्ये त्याच्यात पाणी भरायचं काम करत होते 4-5 वाजता काल, आणि पाणी आलं का नाही सरीला पोचलं नाही म्हणून ते पुढं आले आणि एकदम काही समजायच्या आतमध्ये नजरानजर दोघांची झाली, वाघाची झाली बाबा शेटकन बाबा शेटची झाली वाघाकडं, आणि एकदम त्र्यादा तिरपड झाली आणि अंगाचं पाणी झालं. परंतु वाघ मात्र हल्ले नाही. शेवटी बाबा शेटला तिथून कसं तरी जीव सावरून जावं लागलं. तर या घटना वारंवार होतात. खानदेशी मळा, परवा त्या लोंढे मळ्यात सुद्धा वाघ पाहिल्याचं अनेकांनी सांगितलं. तर नेमकं काय होतं आता, हे किसनराव बानखेडे सोसायटीचे संचालक आहेत गणेश खानदेशी, काय नेमकी परिस्थिती इथली?
या ठिकाणी गेली बरेच दिवस झाले वाघांचं प्रमाण वाढलेलं आहे. हे असं आहे की बिबट्या प्रवण क्षेत्र म्हटलं तरी हरकत नाही. आता पलीकडे चांडोली रोड आहे, त्या ठिकाणी 2-3 वेळा वाघ आढळले.
तिथंच बांधाच्या पलीकडे भक्तीमळ्यात सुद्धा वाघ आढळले. आणि आता इथं वैष्णवी सोसायटीच्या परिसरामध्ये प्रतीक खानदेश यांच्या घराजवळ देखील वाघ होता. आणि कालच बाबा शेटनी या ठिकाणी पाहिलं 4:30च्या दरम्यान दोन वाघ या ठिकाणी ऊसामध्ये दबा धरून बसले होते. परंतु खरं म्हटलं तर वन विभागाने या ठिकाणी आर्टिफिशियल प्रणालीचा वापर करून या ठिकाणची वाघांचा बंदोबस्त केला पाहिजे. आणि या ठिकाणी शाळेची मुलं आजूबाजूने जात असतात, माता भगिनी या ठिकाणी शेतात काम करत असतात आणि अतिशय घबराटीचं भीतीचं वातावरण या परिसरामध्ये आहे. वन विभागाच्या कांबळे मॅडम किंवा इतर जे अधिकारी आहेत, त्यांनी या ठिकाणी लवकरात लवकर पिंजरा लावणं गरजेचं आहे. आणि हे करत असताना सर्व परिसरामध्ये या ठिकाणी कॅमेरे किंवा या सायरन अशी व्यवस्था करण्याची पाळी आज आलेली आहे. ग्रामस्थ भयभीत झालेले आहे, तरी यावर तातडीने उपाययोजना राबवल्या पाहिजेत. आज आपण पाहतो विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सगळीकडं वापर होतो का बिबट्याचा बंदोबस्त झाला पाहिजे, परंतु निवडणुकीनंतर विधिमंडळात देखील त्या पद्धतीने कार्यवाही होत नाही, तर ती देखील झाली पाहिजे.
ठीक आहे. बघा आता जे गणेश खानदेशे यांनी सांगितले का आता बिबट्या आणि मानव हा संघर्ष जवळपास सुरू झाला आहे आणि बऱ्यापैकी वाघ दिसतोय आणि इथं उपाययोजना होत नाही किंवा विधिमंडळात त्याचा प्रश्न उपस्थित होत नाही असं खेदानी म्हणावं लागतं असं त्यांनी सांगितलं. नेमकी काय परिस्थिती, काय नाव तुमचं?
प्रकाश खानदेशे.
काय परिस्थिती इथं?
इथं बिबट्या कायम दिसतो आम्हाला, पाणी भरण्यासाठी येतो असतो आम्ही कायम. बाबाजी माझे मोठे बंधू आहे, त्यांनी काल इथं बिबट्या पाहिल्याच्या नंतर त्यांनी मला फोन केला पहिला आणि मी येस तोपर्यंत बिबटे ऊसात गेले होते. पण त्यांची एवढी त्रेधा पीठ उडाली होती का ते पूर्ण घाबरलेले होते. दोन्ही एकदम जवळून अचानक पाहिले त्यांनी.
पाहिले ना?
तर याच्यासाठी वन विभागाने काहीतरी त्याचा बंदोबस्त केला पाहिजे.
वन विभाग बराच वेळा म्हणतं का जनजागृती करतोय, पिंजरे लावू, परंतु पिंजरे लावून हे वाघ नेमकं सोडतात पुढं असा सुद्धा प्रश्न निर्माण होतोय. कारण जिकडं तिकडं वाघ दिसतात. समजा चांडोलीला दिसला, पिंपळगावला दिसला, निरगुडसरला दिसला, पारगावला दिसला, मंचरला दिसला, तर सगळीकडेच वाघ आहे. तर नेमकं शेतात शेतकऱ्यांनी काम करायचं किंवा नाही हा प्रश्न निर्माण झाला आहे. याबाबत आता विकास खानदेशे ते काय म्हणतात, काय परिस्थिती?
अरे इकडे, अरे इकडे असू दे ये.
माझं एक सांगणं आहे, फक्त वाघांचा बंदोबस्त करावा. वन खात्याला विनंती आहे, पिंजऱ्यांचा लावून बंदोबस्त करावा. कुठे पण वाघ दिसण्याचं प्रमाण वाढत चाललं, म्हणून असं बोलत नाही की ते वाघ दिसत नाही, त्यामुळे वाघाचा बंदोबस्त करणं आहे तुमच्या माध्यमातून सांगतो.
तर वाघाचा बंदोबस्त होणं गरजेचं आहे, प्रत्येकाचं म्हणणं आहे. वन खातं येतं ते म्हणतं का नरमादी आहे, त्यांची ताटातूट नाही केली पाहिजे. जर नरमादी ताटातूट झाली तर भविष्यात मोठा प्रश्न निर्माण होईल, माणसांना फिरणं अवघड होईल. आता नेमकं म्हणायचं काय, नेमकं माणूस महत्त्वाचा का वाघ महत्त्वाचा, याबाबत काय मत आहे तुमचं?
माणूस महत्वाचा, वाघ बी महत्वाचा, पण त्यांनी काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे.
हा, काय करायला पाहिजे?
काही पिंजरे लावणे किंवा असं गणेश भाऊनी सांगितलं त्याप्रमाणे
दोन्ही नर्मदे पकडून जंगलात नेऊन सोडले पाहिजे त्यांनी.
हा, केलं पाहिजे.
आर्टिफिशियल काहीतरी केलं पाहिजे. आणि महावितरणनी पण शेतकऱ्यांसाठी आता हे रात्रीचं भरणं शक्य नाही, जास्त उन्हाळ्याचे दिवस आहे, पाणी पण जास्त भरायला म्हणजे रात्रीचं आहे ना टाईम लागतो भरायला आणि पाणी पण पुरत नाही. तर शेतकऱ्यांना महावितरणनी 24 तासापैकी 8च तास लाईट द्यावा, पण ते दिवसा द्यायला पाहिजे.
तर शेतकऱ्यांची जी मागणी आहे, दिवसा वीज पुरवठा झाला पाहिजे शेतीला, पण होत नाही, कारण आता लोड शेडिंग वाढत चालले आणि रात्रीची 3-4 दिवस लाईट असती, दिवसा 3-4 दिवस असती, ती रेग्युलर नसती आणि वीज पुरवठा सातत्याने खंडित होतोय. तर याबाबत नेमकं काय काय करायला पाहिजे?
याच्या बाबतीत महावितरणनी लाईटीचं नियोजन व्यवस्थित केलं पाहिजे आणि शेतकऱ्यांना शक्य त्या वेळेत त्यांना जे शक्य आहे दिवसा त्यावेळेत त्यांनी सकाळचं किंवा संध्याकाळच्या वेळेला लाईटीचं देऊन पाणी भरण्यासाठी त्यांना त्यांची योजना केली पाहिजे. शक्यतो रात्री नाही दिली तरी दिवसा लाईट त्यांना दिली पाहिजे, सकाळच्या प्रहारात आणि संध्याकाळच्या प्रहारात 6 वाजेपर्यंत, तोपर्यंत दिवस आहे तोपर्यंत.
तर ठीक आहे, म्हणजे बघा शेतकऱ्यांची मागणी आहे का दिवसा वीज पुरवठा शेतीला झाला पाहिजे आणि बिबट्यांचं किंवा यांचं काही संवर्धन किंवा काय असेल ते समजा जंगलात सोडलं पाहिजे. आणि ही तर नरमादी आहे, नरमादी जर सोडली किंवा त्यांची ताटातूट झाली तर वन खात्याचं म्हणणं आहे का वेगळाच प्रश्न तयार होईल. आता हे सगळे जटिल प्रश्न आहेत आणि याबाबत कोणी त्याच्याकडे गांभीर्याने पाहत नाही. प्रसंग आला आणि इलेक्शन आलं का सगळे पाहतात, तेवढं पुरतं भांडवल होतं आणि त्याच्यानंतर कोणी गांभीर्याने पाहत नाही. शेतकऱ्याला शेतकऱ्याच्याच पद्धतीने काम करावं लागतं. आता सध्या ऊस तोडणी मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि मोकळा भाग झाल्यामुळं बिबटे फिरतात आणि एखाद्या समजा घटना घडली तर त्याला भरपाई दिली जाते, पण ते होऊ नये, भरपाईची गरज नाही शेतकरी म्हणतात, परंतु ह्या बिबट्यांपासून सुटका झाली पाहिजे. नाही तर इथं आता लोंढेमळा, खानदेशी मळा, मंचरचं जे प्रवेशद्वार आहे तिथं प्राणी संग्रहालय झाले, तर याबाबत उपाययोजना होणं गरजेचं आहे. आणि आता सध्या बघा कांदा काढणी चालू आहे किंवा असे समजा वृत्तपत्रात बातम्या येतात किंवा सोशल मीडियावर बातम्या येतात का वाघ इकडं दिसला तिकडं दिसला, त्यामुळे मजूरसुद्धा येत नाही. काय परिस्थिती?
मजूर तर यायला तयारच नाही. वाघाच्या भीतीने म्हणा किंवा उन्हाच्या भीतीने म्हणा, पण वाघाच्या भीतीने ऊसात काम करायला माणसं मिळत नाही. ते स्वतः मालकालाच करावं लागतं. माणसाची किंमत जास्त आहे का वाघाची हे शासनाला लक्षात घेण्याची गरज आहे. वाघाची किंमत जास्त आहे, माणसाला माराय वाघाला परवानगी, माणसाने वाघाला मारायला परवानगी नाही. याच्यावर नेमकी काय ती ठाम भूमिका शासनाने घेणं गरजेचं आहे.
तर बाबाजी शेठ खानदेशी यांनी प्रश्न महत्त्वाचा उपस्थित केला आहे. वाघ महत्त्वाचा का माणूस महत्त्वाचा ही ठरवण्याची वेळ आली. बऱ्याच वेळा समजा माणसाकडून दुर्दैवाने वाघाचा जर मृत्यू झाला तर त्याला जामीन नाही आणि वाघाने जर माणसाला खाल्लं तर माणसाला भरपाई मिळते, परंतु वाघाला कुठलीही इजा होत नाही, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. म्हणजे त्याला कुठलंही शासन नाही.
त्यामुळं वन खात्याने सुद्धा याचा गांभीर्याने विचार होणं गरजेचं आहे. आता कालचा प्रसंग त्यांनी सांगितला, बाबाजी खानदेशी त्यांच्या शेतामध्येच आहे. तर प्रसंग एवढा भक्कम पहाडी माणूस, पण अंगाचं पाणी झालं असं त्यांनी सांगितलं. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्यांनी सुद्धा शेतात काम करताना काळजी घेणं गरजेचं आहे. कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये हे अशी ईश्वरचरणी आपण प्रार्थना करूया. परंतु प्रत्येकाने सतर्क राहिलं. आता इथं लोंढेमळा जवळच आहे, इथं शाळकरी विद्यार्थी आहेत, आसपासचा परिसर हा बागायती आहे आणि लपन क्षेत्र चांगलं असल्यामुळं वाघ ह्या भागात वस्ती धरून आहे असं वन खात्याचं सुद्धा म्हणणं आहे. त्यामुळे नुसतं वन खात्याने सांगण्यापेक्षा उपाययोजना कराव्यात, जनजागृती करावी आणि वाघापासून कशी शेतकऱ्यांची सुटका होईल यासाठी सुद्धा महत्त्वाचा प्रयत्न केला पाहिजे. Ambegaon Vartaसाठी संतोष वळसे पाटील, खानदेशे मळा, मंचर.